आमच्या गावी जन्मभूमीवर, म्हणजे की वर्धा. वर्धामध्ये येऊन पोहा नाही खाणार तर मज्जाच नाही येणार, ते पण हिमांशू सोबत. आपल्या घरी
किती वेळची वाट पाहतो रे बापरे.
मला काम वगैरे शिकवलं, यानं शिकवलं आणि खूप चांगलं वाटतं कधी कधी प्राऊड फील होते मला की नाही ह्या मुलाकडून खूप काही शिकायला भेटलं. बघू द्या. अरे वा. Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी हसत असेल, मी का बरं हसत आहे माहीत आहे? मी पोचलो आहे गाईज फायनली आपल्या गावी म्हणजे वर्धा. समृद्धी हायवे महामार्ग इथून सरळ जाते नागपूरला. सो मी पोचलो आहे गाईज वर्धाला. सो मला घ्यायसाठी येत आहे हिमांशू. पुणेपेक्षा वर्धेमध्ये जास्त थंडी आहे गाईस, काय सांगू तुम्हाला, खूप म्हणजे खूप. हे बघा, तुम्हाला तर धोके दिसतच असेल गाईस. खरं बाबा पुणेपेक्षा जास्त आहे. पुणेला होती थंडी, पण पप्पा मला बोलायचे पण की वर्धाला थंडी खूप आहे. जेव्हा पप्पा आले होते ना इकडं, तेव्हा पप्पा सांगत होते की पुणे वर्धापेक्षा पुणेत कमी आहे थंडी. खरं गाईस खूप थंडी आहे बाबा, खूप म्हणजे खूप. त्या साईडला ना टोल नाका आहे, तिकडून इकडे जावासाठी नागपूर. माझी बॅग वगैरे इथं ठेवून दिली गाईस. हे बघा गाईस, कोण आलाय आपल्याला घ्यासाठी आणायला. काय बोलतो, कसं आहे?
बस.
नवीन घेतली स्कूटी कोणाची आहे?
नाही रे पाहिजे.
अरे यार, तू ओळखूच नाही आला की आता हिमांशू. गाईस आम्ही आता आलो आहे आमच्या घरी, आमच्या गावी, जन्मभूमीवर, म्हणजे की वर्धा. वर्धा आमचं शहर, वर्धा आणि काही नाही बाई, खरं वर्धा वर्धा आरामात. खरं बाबा हिमांशू लय थंडी आहे बाबा इथं, एवढे पुण्याला पण नाही. पुण्याला आहे अशी थंडी ना दोन तीन दिवसच पडते तिथं, बाकी दिवस मग अशी नॉर्मल.
यावेळी इथं रोजच चालू आहे.
वर्धामध्ये येऊन पोहा नाही खाणार तर मज्जाच नाही येणार, ते पण हिमांशू सोबत. सगळ्यात आता आम्ही पोहा खातो. इथं हर वेळेस येतो पोहा तुझ्यासोबतच खातो. फायनली फुल पण झालाय वाटते इमे, हा फुल पण बनलाय. काय जेव्हा मी वर्धामध्ये होतो तेव्हा पूल बनला नव्हता, आता हा पण पूल बनलाय. डेव्हलपमेंट झाला आहे पूर्ण वर्धा, हे पूर्ण कम्प्लीट झालं हे. म्हणजे अच्छा वन वे त्या साईडनं हे येण्याचं आणि जाण्याचं. अरे वा, फायनली घरी आलोय गाईस, आपल्या घरी. चला जाऊया.
अरे आहे का घरी कोणी? अरे आहे की. काय म्हणते आम्ही?
किती वेळची वाट पाहतो रे बापरे.
पोहा खात होतो रे आम्ही.
चांगला झाला प्रवास.
कायचा प्रवास किती वर्ष एका काढ ट्रेनच वरी होती आपली.
आहे ना?
हा?
हा.
आपलं घर तर आपलं घर गाईस खरं.
हम्म हम्म.
किती महिन्यानंतर आलोय आम्ही?
तू
मे मध्ये आलो होतो ना मी पेपरमध्ये.
मे महिन्यात. हो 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 हो.
हम्म.
म्हणजे मे पाचवा
हम्म.
पाचव्या महिन्यात आला होता तू. तर हा अकरावा,
अकरावा अकरावा कुठं मम्मी? डिसेंबर.
हा बारावा बारावा डिसेंबर डिसेंबर म्हणजे सहा महिने झाले.
म्हणजे एक प्रकारचा सहा महिने, सहा महिन्यानंतर आलो ना.
सहा महिन्यानंतर आला तू.
बघा गाईस, फोटो फ्रेम आमच्या घरचे, महाराजांचा फोटो फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मम्मी. पप्पा बाहेर गेले आहे ना.
पप्पा बाहेर गेले, येत येत आता.
हम्म, फोन केला पप्पाला, पप्पाला नाही भेटलो आहे. आपलं घर सगळे हा इलेक्शन आहे ना, इलेक्शनमध्ये गाईज पप्पांना भेटलो मी आणि पप्पा चालले आता वोटिंग करायला.
आज सगळं बिझी आहे इलेक्शनचे, हा सगळे बिझी.
मी होटिंग करून मोकळा होऊन जातो हा.
मग आम्ही येतो नंतर, बाय. बराबर जा.
अरे जाऊन आता उठलो.
गाईज मस्तपैकी आंघोळ केली मी, फ्रेश झालो आणि मम्मी आता नाश्ता देते मला आणि पप्पा गेले आहे वोटिंग करायसाठी. तर आम्हाला पण जायचं आहे थोड्या वेळानंतर. अं, काय दिलं मम्मी नाश्त्याला? गरम गरम नाश्ता गाईज. नाश्ता करून आलो होतो आम्ही, नाश्ता करून आलो होतो हिमांशू अजून मी, पण परत भूक लागली मला. आता गरमागरम आलूची भाजी आहे. आहे आलू वांगी आहे का? आलू वांग्याची भाजी आहे? कशाची आहे?
आलू गोबी.
आलू गोबी भात आहे आणि चपाती आहे. चला आता नाश्ता करूया. आपण आपल्या घरी आलो, वर्धेच्या घरी. छान वाटत आहे. हम्म, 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 हम्म. मम्मीच्या हाताचं जेवण खूप भारी. आले मम्मी, thank you. आयुष्य कसं पण असू द्या, फक्त ह्या मुलगा पोराने मित्र पाहिजे फक्त. अं, काय बोलतो?
सब ठीक.
आपल्या वर्धेच्या पब्लिकला काहीतरी सांग.
अरे जाऊ दे, तुम्ही पडू नये.
तर गाईज बघा, आपण आलो आहे वर्धेला. मी वर्धेचे मला माझे मित्र दाखवतो. आणि टीना ही मावशीची मुलगी. हे थांब ना, दाखव इकडे बघ ना. आणि माझा कॅमेरामॅन म्हणजे मावशीचा मुलगा, तो आहे वीर. चला आज तुम्हाला माझ्या मित्रांशी भेटवतो. आणि आजीतच घर तर बघितलंच असेल, बट आजी अवेलेबल नाही आपली वोटिंगमुळे.
गाईज आता वोट द्यासाठी चाललो आहे. इथं वोटिंग कार्ड आहे माझं पण आणि मम्मीचं पण आहे. सो देऊन येतो. माझं फर्स्ट टाईम राहणार गाईज की वोट देणार मी. माझं वोटिंग कार्ड आलं होतं, मागच्या वर्षीच आलं होतं, पण मागच्या वर्षी जे अजय सर वगैरे आम्ही सगळेजण नागपूरला फिरायला गेलो होतो, त्यावेळेस झालं नव्हतं देणं बरोबर, दिलंच नव्हतं वोटिंग, पण ह्यावेळेस देणं होणार. सो चला देऊन येतो वोट. चल मम्मी, वोटिंगच्या लाईनमध्ये लागून आहे आता गाईज आम्ही. तर गाईज बघा, मी फर्स्ट टाईम वोट केला आहे. पप्पा तुम्ही केला आहे का? बघू द्या. अरे वा, फर्स्ट टाईम, मी फर्स्ट टाईम. जाऊ मग मी मम्मी.
आई जोड थांबती तो तुम्ही वसंता बुड्याला घेऊन.
ठीक आहे, बेलाई पण तिथंच आहे का?
आई तिथं थांबली आहे, मी बुड्याला.
ठीक आहे मम्मी वोट दिला आहे. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा गाईस की तुम्ही वोटिंग केलं असेल. असं फर्स्ट टाईम झालं आहे की मम्मीनं मी अजून हा सोबत केलं आहे आम्ही वोटिंग.
सोबत दिला.
तर तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कोणाला वोट दिला आहे. तुम्ही दुपारी बघितलं असेल आम्ही वोटिंगला गेलो, त्यानंतर घरी आलो मी, आराम वगैरे केला आणि एरियामध्ये एक लग्न आहे, आता ते अटेंड करायला चाललो आहे आता मम्मी पप्पासोबत. सो बघा मम्मी पप्पा इथं आहे आणि थंडी पण खूप आहे गाईस वर्धाला. सो लग्न अटेंड करायला चाललो आहे आता. खूप दिवसानंतर वर्धेचं लग्न अटेंड करत आहे मी. कसं वाटते मम्मी मी आलो आहे?
एकदम चांगलं.
एकदम चांगलं. अजून काय? फक्त एकदम चांगलं. अजून काही?
येत नाही.
अजून काही?
हा, एकदम चांगलं.
एकदम चांगलं. अजून अजून एक वर्ड. हा हा बोल ना भाऊ, काय बोलतो?
खुशी.
आम्हाला घे ना, आम्हाला घे ब्लॉग.
अरे बोल ना, बोल काय बोलतो?
लय दिवसाच्या बाद आला, लय खुशी झाली.
कुठे गेलाय? हा खुशी झाली?
लय दिवसाच्या बाद आला.
अच्छा अच्छा अच्छा, खुशी झाली का? हम्म. चंदन कुठे आहे?
दिल्ली
दिल्ली. कधी? फर्स्ट टाइम असं झालं की तुमच्यासोबत लग्नाला आहो मी. हा तुमच्यासोबत लग्नामध्ये येऊ म्हटलं एवढ्या याच्यामध्ये. हम्म काय आहे तुझ्यामुळे आहे.
व्हिडिओ चालू आहे.
हा अरे मस्त हा, लय भारी दिसायला लागला आता है ना तो, दाढी वगैरे ठेवायला लागला तर. अरे बापरे, भाऊ म्हणजे खूप भारी आहे. लक्की लक्ष हाताकडे ना.
अरे
राज कुठे आहे?
राज येत आहे आता, ऑफिसून आलाय.
आलाय का यार? तू तू पण छान आहे आणि तू पण छान आहे.
ओ खूपच छान आहे.
माझ्यासोबत तर मराठीच बोलतो. हा
और तुला अँगल पुरा झालाय, पुरा अँगल समजला आता.
हा
बिना अँगलला यायला त्याच.
रोजचं झालंय आता, काय करायचं, रोजचं काम आहे आपलं.
हा, आउटफिट छान आहे रे. अरे कुठला आउटफिट आहे? <laughs>
हे पप्पाचा पॅन्ट आहे.
हा अच्छा, हा जेवण करतो.
पप्पाचा पॅन्ट आहे, राजची शर्ट आहे.
जेवणामध्ये जे काय ते खायचं. या लग्नाला गेलो होतो, ते लग्न आपण अटेंड केलं आहे, जेवण पण केलं आहे. तर गाईज आजचा दिवस असा गेला आहे आणि लक्की पण लक्की पण भेटला आहे. तो कामाला गेला होता सकाळी आणि खूप दिवसानंतर भेटला आहे. खूप छान वाटतं आहे त्याला भेटून. म्हणजे इथून तीन चार वर्षापूर्वी जशी फ्रेंडशिप होती आमची, म्हणजे लहानपणापासून फ्रेंडशिप आहे, बट जे काही मला काम वगैरे शिकवलं आहे, यानं शिकवलं आहे आणि खूप चांगलं वाटतं कधी कधी प्राऊड फील होते मला की नाही ह्या मुलाकडून खूप काही शिकायला भेटलं. सो त्यामुळे सो मित्रांनो आजचा ब्लॉग असा होता. सो तुम्हाला माहिती पडलं असेल की मी माझ्या गावाला आलो आहे, म्हणजे वर्धे वर्धेच्या घरी आलो आहे गाईस. सो वर्धेचे ब्लॉग्स येणार, एक्सायटेड ब्लॉग आहे गाईस. सो तुम्ही वेट करा. सो मित्रांनो आजचा ब्लॉग एंड करू, करायचा एंड. so मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
End end good night, good night.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यापर्यंत सर्व द्या. Good night and bye.